मृत्यूपत्राचे फक्त रजिस्ट्रेशन करणे पुरेसे नाही, तर मग कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत? माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिवाडा काय म्हणतो हे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने लीना व इतर विरुद्ध मुरुगननाथम व इतर, सिव्हिल अपील नंबर 7578/2023 या निकालामध्ये, ज्याची निकालाची तारीख 3 जानेवारी 2025 ही आहे, त्यामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. या निर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की मृत्यूपत्र केवळ रजिस्टर केले म्हणजे ते कायदेशीर झाले असे म्हणता येणार नाही. मृत्यूपत्राचा खरेपणा सिद्ध करण्यासाठी मृत्यूपत्र रजिस्टर जरी असले तरी त्या मृत्यूपत्राच्या दस्ताने भारतीय वारसा कायदा कलम 63 व जुना भारतीय पुरावा कायदा कलम 68ची पूर्तता केली गेली असली पाहिजे. मृत्यूपत्र रजिस्टर जरी असले तरी ते मृत्यूपत्र खरे आहे हे सिद्ध करण्यासाठी मृत्यूपत्रावरील किमान एक साक्षीदाराचा जबाब माननीय न्यायालयामध्ये घेतला गेला पाहिजे व त्या साक्षीदाराने त्या मृत्यूपत्राची सत्यता शपथेवर सांगितली पाहिजे. मृत्यूपत्र करणारी व्यक्ती ही आजारी नसली पाहिजे. तसेच मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीवर कोणत्याही प्रकारचा दबाव नसला पाहिजे. मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीने स्वइच्छेने मृत्यूपत्र करून दिले गेलेले असले पाहिजे. तसेच मृत्यूपत्र लिहून झाल्यानंतर ते मृत्यूपत्र हे मृत्यूपत्र लिहून ठेवणारास वाचून दाखवले किंवा त्या मृत्यूपत्र लिहून ठेवणाराने मजकूर वाचून पाहिला असा मजकूरसुद्धा त्या मृत्यूपत्रामध्ये असणे आवश्यक आहे. मृत्यूपत्र हे कोणत्याही संशयास्पद परिस्थितीत लिहिले गेले नसले पाहिजे किंवा नोंदवले गेले नसले पाहिजे. या सर्व बाबी महत्त्वाच्या असल्याचे माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेले आहे. मृत्यूपत्र हे जरी दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये रजिस्टर केले तरीसुद्धा त्याची सत्यता माननीय न्यायालयामध्ये चॅलेंज करता येते. मृत्यूपत्र हे संशयास्पद परिस्थितीत केले गेलेले आहे हे जर सिद्ध केले तर ते मृत्यूपत्र खोटेसुद्धा ठरू शकते. यासाठी हा न्यायनिर्णय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.